महाराष्ट्राच्या राजकारणात दसरा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण याच दिवशी सर्वांचंच लक्ष लागलेलं असतं ते दोन्ही शिवसेनेच्या दसरा मेळाव्याकडे आणि Beed च्या Pankaja Munde यांच्या दसरा मेळाव्याकडे. त्यात Pankaja मुंडेंचा यंदाचा मेळावा खरं तर दोन गोष्टींमुळे चर्चेत आला. तो म्हणजे अनेक ओबीसी नेते या मेळाव्यात उपस्थित होते आणि दुसरी आणि अत्यंत धक्कादायक गोष्ट म्हणजे या मेळाव्यात we support Valmik अण्णा अशा मजकुराचे पोस्टर झळकलेत. Pankaja Munde यांच्या दसरा मेळाव्यात घडलेल्या या वादग्रस्त प्रसंगाने राजकीय वर्तुळात सध्या चर्चांना चांगलंच उधाण आलंय. Beed च्या सावरगाव घाट या ठिकाणी पार पडलेल्या या दसरा मेळाव्याच्या ठिकाणी Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि सध्या तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या Valmik Karad याचे पोस्टर झळकल्याचं दिसून आलंय. इतकंच नाही तर एका आरोपीचे समर्थन केल्याने सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी संताप व्यक्त केला. त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर Beed चा dasara melava हा गोपीनाथ मुंडे यांच्या वारशाचा उत्सव म्हणून साजरी केला जातो आणि आज Beed जिल्ह्यातील सावरगाव घाट या ठिकाणी भगवान बाबा भक्तिगडावर हा मेळावा मोठ्या उत्साहात सुरू झाला. सकाळी अकरा वाजता हेलिकॉप्टरने दाखल झालेल्या Pankaja Munde यांनी राष्ट्रसंत भगवान बाबा मंदिरात पूजा अर्चना केली. यावेळी धनंजय मुंडे आणि लक्ष्मण हाके यासारख्या नेत्यांच्या उपस्थितीत हजारो मुंडे समर्थक आणि भक्त या ठिकाणी उपस्थित होते. मात्र या मेळाव्याच्या ठिकाणी वाल्मिक कराडचे पोस्टर झळकल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या. या पोस्टरवर चक्क we support Valmik Anna, Karad आमचे दैवत असा मजकूर लिहिलेला होता, जो कराड समर्थकांनी लावल्याची माहिती आहे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात Valmik Karad हा मुख्य आरोपी आहे. Beed च्या तुरुंगात तो सध्या जेरबंद आहे. मात्र Pankaja Munde यांच्या मेळाव्यासाठी आलेल्या काही जणांनी हातात Valmik Karad याचे पोस्टर झळकवले. पोस्टरवर आम्ही वाल्मिक अण्णाला पाठिंबा देतो असा मजकूर आहे. दरम्यान कराडचे समर्थन करणारे Pankaja Munde यांचे कार्यकर्ते आहे की नाही याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाही. मात्र मेळाव्यासाठी आलेल्या तरुणांनी असे पोस्टर झळकवत हत्येच्या गुन्ह्यात तुरुंगात असलेल्या आरोपीचं समर्थन केल्याने सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी संताप व्यक्त केलाय. याबाबत सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania म्हणाल्या आहेत की मला हे ऐकून अतिशय धक्का बसलाय. एक सुद्धा बॅनर झळकला असेल तर आपण सर्वांनी मान शर्मेने खाली घालणं गरजेचं आहे. या राजकारणात आणि लोकांच्या मानसिकतेत इतकी विकृती आली आहे असं Anjali Damania म्हणाले.
पुढे दमानिया म्हणताय की इतक्या खालच्या दर्जाची कृत्य करून सुद्धा लोकांचं अशा पद्धतीचं बॅनर झळकत असतील तर Pankaja Munde यांना घेराव घालून याबाबत प्रश्न विचारला पाहिजे. यावर तुमचं म्हणणं काय आहे? Pankaja मुंडेंना वैयक्तिकरित्या Valmik Karad यांच्याबाबत काय वाटतं, असे प्रश्न आता Pankaja Munde यांना विचारले पाहिजेत असं म्हणत Anjali Damania यांनी Pankaja मुंडेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. शेवटी काय, दमानिया यांच्या हल्ल्यामुळे हे प्रकरण पोलीस तपासाच्या दिशेने आता वळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या पोस्टर प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे यावर आता Pankaja Munde काय उत्तर देतील हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.